राज्यातील महायुतीच्या सरकारने सतरा आर्थिक विकास महामंडळांची स्थापना करून लहान समाज असलेल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलंय. त्यामुळे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
या मतदारसंघामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत त्या त्या ठिकाणी झालेली विकास कामं ही दररोज लोकांच्या डोळ्यासमोर आहेत. हजारो कोटी रुपयाची विकास कामं प्रत्येक मतदारसंघामध्ये अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. आपण सर्वजण बुलढाणावासी आहात. बुलढाण्याचं चित्र आपण डोळ्यासमोर पाहिल्यानंतर आपल्यालाही निश्चित जाणवत असेल की गेल्या अडीच वर्षापूर्वीचा बुलढाणा जिल्हा आणि या अडीच वर्षात बुलढाणा शहर असेल, बुलढाणा मतदारसंघ किंवा बुलढाणा जिल्ह्यातले महायुतीचे सगळे मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित झालेले आहेत. सर्वसामान्यांसाठी या महायुती सरकारनं अनेक चांगले निर्णय घेतले, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही लहान लहान समाज होते, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ही सगळी समाज दुर्लक्षित होते. त्यांच्याकडे कुठल्याही सरकारनं जाणीवपूर्वक विशेष असं लक्ष दिलं नाही. पण जवळपास आपल्या या महायुतीच्या सरकारनं एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या महायुतीच्या सरकारनं जवळपास नवीन सतरा आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून या लहान लहान समाज घटकांना सुद्धा न्याय देण्याचं काम, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं.